नमस्कार माझ्या सर्व स्वामी भक्तांना सर्वात अगोदर श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या या सुंदर व्हिडिओला सुरुवात करते. आज 31 मार्च आहे. 11 दिवसांची प्रभावी सेवा आपण 31 मार्च ते 10 एप्रिलपर्यंत करणार आहोत. स्वामी प्रकट दिन हा 10 एप्रिल 2024 रोजी आहे आणि स्वामी प्रकट दिनानिमित्त आपल्याला जर का 21 दिवसांच्या सेवा करायला जमलं नसेल तर आपण आजपासून म्हणजेच रविवारी 31 मार्चपासून या सेवा करायला सुरुवात करायची आहे. आता बघा, बऱ्याच जणांना भरपूर असे प्रश्न पडलेले असतात, त्या प्रश्नांची उत्तरं आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. सेवा काय करायच्या आहेत या विषयीचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकतात. आजच्या व्हिडिओमध्ये फक्त आपण बेसिक प्रश्न, सर्वांना पडणारे बेसिक प्रश्न आपण तेच बघणार आहोत. बघा, ज्यांना 11 दिवसांची सेवा करायची आहे त्यांनी 31 मार्च म्हणजेच आजपासून सेवेला सुरुवात करायची आहे. आता ज्यांना मासिक धर्म असेल, अडचण असेल त्यांनी काय करायचं तर बघा, त्यांचे 5 दिवस झाल्यानंतर त्यांनी ही सेवा चालू केली तरी चालेल आणि 10 एप्रिलनंतर त्यांनी ही सेवा पुढे 11 दिवस कंटिन्यू करायची आहे. बघा, तुम्ही 11 दिवसांची सेवा करणार आहात, तुमचे जर का मासिक धर्मामध्ये 1, 2, 3 जितकेही दिवस जातील ते दिवस तुम्हाला काउंट करायचे नाही. तुमचे ते दिवस झाल्यानंतर 5व्या दिवसापासून तुम्ही सेवा करायला चालू करा आणि तिथून पुढे 11 दिवस तुम्हाला ह्या सेवा करायच्या आहे. स्वामींचा प्रकट दिन झाला तरी देखील तुम्हाला पुढे 11 दिवस कंटिन्यू ही सेवा करायची आहे. आता दुसरा प्रश्न म्हणजे ब्रह्मचर्याचे पालन करावे का? ह्या सेवा करत असताना ब्रह्मचर्याचे पालन करावे का? आता बघा, ब्रह्मचर्याचे पालन तुम्ही केले तरी चालेल आणि नाही केले तरी देखील चालणार आहे. कारण काही जण, काही स्वामी भक्त संतान प्राप्तीसाठी ही सेवा करणार असाल तर त्यांना ब्रह्मचर्याचं पालन करण्याची अजिबात गरज नाही. जर का त्यांनी ब्रह्मचर्याचं पालन केलं आणि सेवा केली तर बघा मग याचं फळ त्यांना कसं काय मिळणार? तर यासाठी ब्रह्मचर्याचं पालन करण्याची गरज नाही. आता ज्यांची दुसरी कुठली इच्छा असेल आणि ती इच्छा पूर्ण व्हावी अशी जर का त्यांची अपेक्षा असेल आणि संकल्प सोडून जर का ते इच्छा ठेवून जर काही सेवा करत असेल तर मग त्यांनी ब्रह्मचर्याचं पालन केलं तरी चालेल. परंतु ज्यांना संतान प्राप्तीसाठी ही सेवा करायची आहे त्यांनी अजिबात ब्रह्मचर्याचं पालन करण्याची गरज नाही. पुढचा प्रश्न म्हणजे सेवा चालू असताना मांसाहार करावा का? तर बघा, ही सेवा करत असताना आपल्याला मांसाहार करायचा नाहीये. तुम्ही घरात देखील मांसाहार हा करायचा नाहीये. परंतु बघा, अशी काही घरे असतात, अशी काही माणसे असतात की त्यांना नॉनव्हेज खाल्ल्याशिवाय होत नाही किंवा ते नॉनव्हेज करत नाही म्हणून घरात महिलांशी भांडत असतात. तर मग अशा ठिकाणी महिलांनी किंवा जी व्यक्ती सेवा करत आहे तिने नॉनव्हेज खायचं नाही, मांसाहार अजिबात करायचा नाही. घरात इतरांसाठी तुम्ही मांसाहार करू शकतात, फक्त गुरुवारी तुम्हाला मांसाहार अजिबात घरात करायचा नाहीये. बघा, ही जी छोटे छोटे प्रश्न आहेत ही प्रत्येकाला पडतात आणि याचीच उत्तरं आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तुम्हाला व्हिडिओ जर का बघायला आवडत असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि इतरांना देखील हा माहितीचा व्हिडिओ तुम्ही शेअर करू शकतात. यानंतर बघा, ही सेवा करत असताना आपण संकल्प सोडायचा का, संकल्प नाही सोडला तर संकल्प सोडलाच पाहिजे का? तर बघा, तुम्ही ही सेवा संकल्प सोडून देखील करू शकतात किंवा संकल्प न सोडता देखील करू शकतात. परंतु ज्यांना इच्छापूर्तीसाठी ही सेवा करायची आहे, ज्यांना वाटत असेल माझी ही इच्छा आहे ही पूर्ण व्हावी, स्वामींनी ही अडचण माझी दूर करावी किंवा मला ह्या अडचणीतून मार्ग मिळावे अशी ज्यांची इच्छा आहे त्यांनी ही सेवा आवर्जून संकल्प सोडूनच करायची आहे. संकल्प सोडताना त्यांनी फक्त अखंड हा शब्द वापरायचा नाही. संकल्पात त्यांनी नाव घ्यायचं, गोत्र घ्यायचं, त्यांची इच्छा घ्यायची, अखंड हा शब्द फक्त वापरायचा नाही. मी ही सेवा 11 दिवसांसाठी तुमचं जे कारण असेल ते कारण सांगायचं, ह्या कारणासाठी करत आहे, ती तुम्ही निर्विघ्नपणे पूर्ण करून घ्यावीत अशी प्रार्थना स्वामींना करायची आहे. कारण बघा, आपण 11 दिवसात आपल्याला अर्जंट एखाद्या दिवशी काही काम आलं तर आपल्याकडनं त्या दिवशी सेवा होत नाही, यासाठी अखंड शब्द वापरायचा नाही. अखंड शब्द जर का तुम्ही चुकून वापरला तर तुम्हाला एकही दिवस गॅप न करता ही सेवा करावी लागणार आहे. तर बघा, त्यानंतर बघा आपल्याला परान्न वर्ज्य करायचं का? तर बघा, ही सेवा करत असताना तुम्ही 11 दिवस परान्न वर्ज्य करू शकतातच. आपल्याला परान्न कायमचे वर्ज्य करायचं नाहीये. जोपर्यंत तुमची ही सेवा चालू आहे तोपर्यंत तुम्ही परान्न घेऊ नका. आता ज्यांना बाहेर जॉब करावा लागतो, जॉबमध्ये कॅन्टीनमध्ये जेवावं लागतं किंवा ज्यांची मेस चालू आहे, मग अशांनी काय करायचं? तर बघा, अशांना पर्याय नसल्यामुळे यांनी काय करायचं तर 3 वेळा गायत्री मंत्र म्हणायचा आणि त्यानंतर हे परान्न घ्यायचं आहे, जेवण करायचं आहे. आता एखाद्या टायमाला तुम्हाला बाहेर खावं लागलं, हॉटेलमध्ये असू द्या किंवा बाहेर कुठे असू द्या, तर तुम्ही तिथे पैसे देऊन जरी जेवण करत असला तरी देखील तुम्हाला 3 वेळा गायत्री मंत्र बोलायचा आहे, त्यानंतर तुम्हाला ते अन्न घ्यायचं आहे. म्हणजे आपल्याला ह्या अन्नाचा दोष लागत नाही आणि आपण जी पण काही सेवा करत आहोत या सेवेचं 100% फळ आपल्याला मिळतं. यासाठी ह्या नियमांचं पालन आपल्याला करायचं आहे. जर का आपण ह्या नियमांचं पालन करून ह्या सेवा केल्या तर या सेवेचं 100% फळ हे आपल्याला मिळत असतं. आणि ह्या नियमांचं पालन केल्यामुळे आपल्याला देखील एक शिस्त लागत असते आणि ही शिस्त आपल्या मुलांना देखील लागत असते. जर का ह्या गोष्टी आपण केल्या तरच ह्या गोष्टी आपल्या मुलांना समजतील आणि आपले मुलं देखील ह्या गोष्टी फॉलो करतील. यासाठी आपल्याला ह्या सेवा करत असताना निदान ह्या गोष्टींचं पालन करायचं आहे.
आता या सेवा करत असताना आपल्याला आणखीन काही नियम आहेत. बघा, छोटे छोटे नियम आहेत, आपण ते फॉलो करू शकतो. आपल्याला सेवा करत असताना कधीही जमिनीवर बसायचं नाही, बसायला आसन घेऊन सेवा करायची आहे. स्त्री असेल तर कपाळाला हळदी कुंकू लावा. शक्य झाल्यास तुम्ही साडी घाला किंवा ड्रेस घातला असेल तर डोक्यावर ओढणी घ्या. स्वतःच्या कपाळाला हळदी कुंकू लावा. यानंतर स्वामी समर्थांच्या फोटोला किंवा मूर्तीला अष्टगंध लावून त्यांच्यासमोर आपल्याला दिवा प्रज्वलित करायचा आहे. धूप, दीप, अगरबत्ती आपल्याला लावून घ्यायची आहे आणि यानंतर आपल्याला जीही काही सेवा करायची असेल ती सेवा करायची आहे. ही सेवा करत असताना ती पूर्ण श्रद्धेने, शांत मनाने करायची आहे. करायची म्हणून करायची, घाईघाईने करायची, कुठेतरी जायचं आहे म्हणून पटापटा उरकायचं, तर अशी सेवा तुम्ही करू नका. स्वामींना तुमची तुटकी मुटकी केलेली सेवा देखील प्रिय आहे, परंतु ती सेवा पूर्ण श्रद्धेने, पूर्ण भक्तिभावाने करा. तुम्हाला जर का ह्या सेवा घरात करायला टायमिंग नसेल तर तुम्हाला कामावर, जॉबवर जर का तुमच्याकडे 1-1.5 तास असेल मोकळा तर त्या वेळेत देखील तुम्ही तेथे बसून ह्या सेवा करू शकतात. असं काही नाही की मी कामाला जाते, मी शॉपमध्ये जाते, मी घरी नसते, मी ह्या सेवा कशा करू, तर तुम्ही तेथे देखील ह्या सेवा करू शकतात. मनातनं स्वामींना स्मरण करा, स्वामींना मुजरा करा आणि ह्या सेवा तुम्ही तिथे देखील करू शकतात. सेवा करायच्या अगोदर स्वामींना मुजरा करा, सेवा करून झाल्यानंतर स्वामींना मुजरा करा. तुम्ही जर का स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचं पारायण करत असाल तर तुम्हाला स्वामी चरित्र या ग्रंथाला नमस्कार करायचा आहे. वाचून झाल्यानंतर देखील तुम्हाला पुन्हा या ग्रंथाला नमस्कार करायचा आहे. यानंतर शेवटचा प्रश्न म्हणजे असा, स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचं एक पारायण करायचं म्हणजे काय? तर बघा, तुम्हाला या ग्रंथातील 1 ते 21 अध्याय संपूर्ण एका बैठकीत, एका दिवसात तुम्हाला वाचायचे आहे. म्हणजे तुमचं एक पारायण आणि म्हणजेच तुमचं एक पाठ. एक पाठ म्हणजे 1 ते 21 अध्याय संपूर्ण तुम्हाला एका बैठकीत वाचणे. असं तुम्हाला 11 दिवस 11 पारायण करायचे आहेत. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती महत्त्वपूर्ण वाटली, आवडली तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. ही माहिती ज्यांना खरंच गरज असेल, ज्यांना याची माहिती नसेल, नवीन स्वामी सेवेकरी असेल, अशांना नक्कीच तुम्ही व्हिडिओ शेअर करा किंवा तुम्ही तुमच्या तोंडाने ही माहिती द्या. बघा, आपल्याकडनं स्वामी सेवा याने देखील होते. या पद्धतीने देखील आपण एक प्रकारची स्वामी सेवा करत असतो आणि याने देखील आपल्याला स्वामींचे कृपा आशीर्वाद हे प्राप्त होत असतात. त्याचप्रमाणे तुमचे आणखीन काही प्रश्न असतील, इन्क्वायरीज असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्कीच विचारू शकतात. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.